आपण निघालेलो आहे आता वासुकी तालला. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी टेंट आणि इकडे आपलं भोले बाबा केदारनाथ मंदिर पाहू शकता आणि इकडे हे बर्फाचा डोंगर. आणि आपण आता या ठिकाणून आपण चाललो आहे वर. जे जे डोंगर दिसतो ना, त्या ठिकाणी जायचं आपल्याला वासुकी ताल पाहण्यासाठी. तर आपले ट्रॅकिंग चालू आहे मित्रांनो. अशा अशा दगडात बिना चपलात चाललेलो आहे मित्रांनो. चप्पल आपण 9 दिवस घातली नव्हती, नवरात्र धरलं होतं. तर आता चप्पल आपली खालीच आहे, तर आपण असंच चाललेलो आहे. तर चला, भोले बाबा आपली परीक्षा घेतात. परीक्षेत आपण नापास नाही होणार, पास होणार आहे. तर चला, लवकरच भेटू वर गेल्यावर. वासुकी तालला वर जाताना एकदम भारी नजारा. वा वा, जसं जसं वर जाऊ एकदम आनंद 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 होतोय मित्रांनो. तर चाललो आहे पर भोले बाबा इतने भी कष्ट मत दो भोले बाबा, ये भोले भक्त को. भोले बाबा भी भक्त की परीक्षा ले रहे, भक्त भी हार मानने वाला नहीं है. ये देखो, पैर को लग गया, फिर भी रुकने का नाम नहीं रहता है. ये भक्त भोले बाबा का है. तर हार मानायची नाही. मराठी माणूस कधी हार मानत नाही आणि टोपीवाला कधी मानतच नाही. अर्धा पाऊण तासात आपण 3 किलोमीटर आलेलो वर चढून. पाहू शकते हे खाल बसून. आता थोडंच राहिलंय, तर एवढं अंतर आपण आत्ता पार करू थोड्याच वेळात. तर चला मग आता निघू पुढं. तर लय वेळ थांबायचं आपल्याला, लवकर लवकर वर जायचंय. तर चला, भोले बाबांचं दर्शन करायचं वर जाऊन. वासुकी ताल एकच भारी. चला चला, लवकर लवकर चला. आ कठीण रस्ता आहे मित्रांनो, पाहू शकता अशा अशा प्रकारे. तर आपण टॉपला आलोय आता. तर थोड्याच वेळात आपण वासुकी तालमध्ये पोहोचतोय. ते पण आपण बिना चप्पलचे ट्रॅक करत आहे. पाहू शकता, एकदम कठीण रस्ता आहे, दगडा दगडातून रस्ता आहे. तर या रस्त्याने आपण चाललेलो आहे वर वासुकी तालला. तर पाहू शकता एवढं मोठं मोठं दगड. हे बघा पूर्ण, ते बघा वर दिसला का बर्फ? तर मित्रांनो, आपण थोड्याच वेळात ट्रॅकिंग करून आपण वासुकी ताल पाशी पोहोचतोय. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे एक मराठी माणूस वासुकी ताल.
आहा, आता या दगडा दगडातून आपल्याला चलायचंय. ओ दगड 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 धोंडा त्यातून आता आपण आलोय आणि ते समोर पाहू शकता वासुकी ताल. तर लवकरच पोहोचतोय, चला लवकर. तर मित्रांनो, पुढं पुढं पाणी दिसतं का, ते वासुकी ताल आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला जायचंय, तर लवकरच जाऊ. तर चला, आपला ट्रॅक आता संपत आलेला आहे. आपण 6.5 किलोमीटर ट्रॅक करत वासुतालला पोहोचलेलो आहे. तर आता तुम्हाला दाखवतो वासुताल. मी पाहून एकदम खुश होता मित्रांनो, कारण की आपण 2.5 तासामध्ये, फक्त 2.5 तासामध्ये 6.5 किलोमीटरचा ट्रॅक पूर्ण करून वासुतालला आलोय. समोर पाहू शकता. ओ बाबांनी आपलं दर्शन पूर्ण केलं वासुतालचं. तर आपण फक्त 2.5 तासामध्ये पूर्ण ट्रॅक करून वर आलोय, ते पण बिना चप्पलचं. तर चला, लवकरच खाली पोहोचतोय. जय महाराष्ट्र. #टोपीवाला पोहोचलाय खाली. मित्रांनो, आपला ट्रॅक पूर्ण झालेला आहे. वासुकी ताल या ठिकाणी आपण आता आलेलो आहे. तर पाहू शकता, एकदम भारी नजारा. वरून भारी दिसतंय, पण खाली आल्यानंतर एकदम त्याच्यापेक्षा भारी दिसतंय. तर मित्रांनो, आपण 2.5 तासामध्ये पूर्ण 6 किलोमीटरचा ट्रॅक चढून खाली आलेलो आहे. पाहू शकता, हे आहे वासुकी ताल. पाहू शकता, या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहे, ते पण बिना चप्पलचं. तर पाहू शकता, चला चला, लवकर लवकर चला, लवकर लवकर चला. तर मित्रांनो, पाहू शकता, एकदम निळं निळं पाणी आहे वासुकी ताल. तर आपण पूर्ण 2.5 तासामध्ये आपण पूर्ण ट्रॅक करून या ठिकाणी आलेलो आहे. एकदम भारी वाटलं मित्रांनो. तर पाहू शकता, एकदम भारी आहे. तर पाणी कसं आहे पाहू एकदा, चला. आ बर्फच आहे. आहा, गार पाणी आहे. तर चला, तर आपण या ठिकाणी आलोय, तर हातपाय तोंड धुवू आणि निघू मग खाली. तर चला मग आता काय. ओहो.
आराम से भैया, आराम से.
तर मित्रांनो, या साईडनं आपण आलोय, या डोंगरा करून वरून ट्रॅक करून. तर आता आपण पूर्ण प्रदक्षिणा मारून उजूक त्या साईडला जाणार आहे. वासुकी तालची पूर्ण परिक्रमा मारून आपण उजूक पुन्हा ज्या ठिकाणून आलो होतो त्या ठिकाणी केदारनाथच्या मंदिराला ट्रॅक चालू करणार आहे. तर हे पाहू शकता, वासुकी तालला आता परिक्रमा चालू केली आपण. दिसू राहिलं तुम्हाला, हे वासुकी ताल आहे. आपण पूर्ण परिक्रमा करणार आहे गोल. तर चला, आपली परिक्रमा पूर्ण करून आपण पूर्ण केदारनाथला निघणार आहे. तर चला खाली. तर आता प्रदक्षिणा करून घेऊ एकदा. ओम नमः शिवाय, ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. तर मित्रांनो, पाहू शकता, आपण त्या साईडला जाऊन त्या साईडला स्नान केलं आणि या साईडला आपण आता इकडे चाललोय. तर वरून आपण आलो होतो, तर आता स्नान करून आपण या साईडला प्रदक्षिणा मारून चाललोय. हे बघा, अशा दगडातून आपल्याला प्रदक्षिणा मारावं लागते.
हर महादेव.
आपण या साईडनं आता प्रदक्षिणा करत आपण ह्या ठिकाणी आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी आपली प्रदक्षिणा थोड्याच वेळात पूर्ण होते मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ह्या ठिकाणावरून भोलेबाबांचं दर्शन करून आपण ह्या ठिकाणून वासू दिले ह्या ठिकाणी आपण पूर्ण प्रदक्षिणा मारलेली आहे मित्रांनो. ह्या साईडनं गेलो असं भरपूर लांबून, तर आपण ह्या साईडनं असं येऊन या ठिकाणून येऊन आपण ह्या ठिकाणी प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. आणि तुम्ही पण दर्शन करू शकता मित्रांनो. हे बघा, भोलेबाबांचं फोटो व मूर्ती या ठिकाणी व त्रिशूळ पण आहे. तुम्ही पण दर्शन करू शकता. तर मित्रांनो, थंडी वाढलेली आहे आता, पूर्ण एकदम थंडी लागू राहिली, कारण की पावसाचं वातावरण चालू झालेलं आहे आता. तर लवकरात लवकर आपल्याला खाली जावं लागेल. तर चला, लवकरच आपण खाली निघतोय. हर हर महादेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. मराठी माणसाला सपोर्ट करा.